चला आज आपण एकदम सोप्या पद्धतीनं बटाट्याची भाजी, रस्सा भाजी कशी बनवायची बिना वाटणची बघू शकता किती छान झालेली आहे. तुम्ही एकदम सोप्या पद्धतीनं ज्याला भाजी पण बनवता येत नाही तो पण बनवू शकेन, एवढी सोपी पद्धत आहे, बघू शकता. आणि भातासोबत एकदा नक्की ट्राय करा, एकदम छान लागत होती. चला तर मग सुरुवात करूया. मी इथं दोन बटाटे घेतलेले, पहिले शिजवून घेतलेले, असे कट करून घ्यायचे आपल्याला, जास्त मोठे पण नाही जाड पण नाही. तर टमाटर घ्यायचं आहे काट कट केलेलं एक, अद्रकचा तुकडा आणि दहा बारा लसणाच्या पाकळ्या, हिरवी मिरची, कोथिंबीर, कट केलेला कांदा. आता पुढची हे करून घेऊया सुरुवात. आता लसणाच्या पाकळ्या आणि दोन हिरव्या मिरच्या, एक अद्रकचा तुकडा चांगला बारीक ठेचून घ्यायचा आहे आपल्याला. आता मी तुम्हाला दाखवणार आहे कशा पद्धतीनं, जास्त जाड बी नाही बारीक बी नाही, ह्या या पद्धतीनं आपल्याला ठेचून घ्यायचं आहे. आता चला कढई ठेवूया. कढई चांगली तपू द्यायची. तेल तपलं की आपल्याला तिच्यामध्ये मोहरी घालायची, मोहरी चांगली फुलू द्यायची. तर तिच्यामध्ये एक जिरं घालायचं, जिरं पण चांगलं फुलू द्यायचं आहे. तर तिच्यामध्ये आपल्याला जो खलबत्त्यात ठेचा कुटलेला होता तो टाकून द्यायचा आहे. तिच्यामध्ये आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे, एकदम लालसर होसलो या पद्धतीनं. तर तिच्यात एक कट केलेला कांदा घालायचा आहे आणि व्यवस्थित पहिले परतून घ्यायचा आहे कांदा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे या पद्धतीनं. बघू शकता तुम्ही, या पद्धतीनं करायचं आहे आपल्याला आणि मिक्स करत राहायचं आहे. एकदम गोल्डन कलर ये स्लो त्याला. तर कट केलेला एक टमाटर घालायचं आहे, त्याला पण चांगला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीनं. बघू शकता आता आपल्याला तिच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला एक चम्मच लाल तिखट टाकायचं आहे आणि एक चम्मच धनिया पावडर टाकायची आहे आणि आपल्याला आता तिच्यामध्ये गरम मसाला टाकायचा एक चम्मच. तर थोडीशी हळद टाकायची आपल्याला आणि व्यव व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीनं मिक्स करतच राहायचं आहे, मिक्स करतच राहायचं आहे. एकदम पूर्ण मसाला लागला पाहिजे पूर्ण याला. करणं झालं की आपल्याला चांगलं तेल सुटसलं ते भाजून घ्यायचं आहे. वरती तेल थोडंसं मी आमचूर पावडर घातली आहे, थोडं टेस्ट चांगलं यासाठी. आता आपल्याला तेल सुटसलं चांगलं भाजून घ्यायचं आहे या पद्धतीनं. बघू शकता छान तेल सुटलेलं आहे. तर आपल्याला क कट केलेला बटाटा घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित बटाट्याला पूर्ण मसाला लागूस लोक आपल्याला मिक्स करत राहायचं या पद्धतीनं. एकदम पूर्ण मिक्स करायचं आहे, पूर्ण एक पण एक पूर्ण याला मसाला लागला पाहिजे.
तर तिच्यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. जास्त पातळच ठेवायचं आहे, कारण की शिजल्यावर आपली भाजी घट्ट होणार आहे थोडीशी. तर थोडी पातळच ठेवा या पद्धतीनं. मी पातळच ठेवली आहे, नंतर लय घट होईल ते भाजी. तर आपल्याला मीठ टाकायचं आहे, दोन चम्मच मीठ टाकायचं आहे. आता मीठ टाकणं झालं की आपल्याला परत चांगलं परतून घ्यायची भाजी व्यवस्थित. या पद्धतीनं मिक्स करून घ्यायची भाजी. तर आपल्याला दहा मिनटं झाकण लावून ठेवायचं आहे. आणि दहा मिनटं झाले की आपल्याला बघायचं आहे, चांगली तरी आलेली बघू शकता किती छान झालेली आपली भाजी. आता परत मिक्स करून घ्यायचं आहे आणि कोथिंबीर ॲड करायची तिच्यामध्ये. परत दहा मिनटं झाकण लावून ठेवायचं आहे चांगलं बारीक गॅसवर. चांगले बघू शकता किती छान झालेली आपली भाजी. बघू शकता एकदम छान झालेली आहे. अशी नक्की ट्राय करा एकदा, काहीच वेळ लागत नाही, लागेच होते. चला तर मग आता ताट लावून घेऊया. बघू शकता. आणि भातासोबत एकदा नक्की ट्राय करा. भातासोबत एकदम छान लागत होती. ज्याला भात आवडत नाही तो पण एक दिवस भात खा आणि ही भाजी नक्की ट्राय करा, एकदम छान लागत होती. पापड आणि कांदा आणि हे मगन कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी नक्की सांगा. आणि या खायला आणि एकदम छान झालेली होती भाजी, एकदा नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि जाता जाता सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye.